मंडळी नमस्कार. आपण कडलास जिल्हा परिषद गटातल्या कमलापूर गावामध्ये आहोत आणि या कमलापूर गावामध्ये सांगोला तालुका विकास आघाडी अर्थात शेतकरी कामगार पक्ष आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या या आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहोत. मंडळी, आपण जाणून घेऊया या ठिकाणी जी कार्यकर्ते मंडळी आहेत, वेगवेगळ्या उमेदवारांचे समर्थक आहेत, त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत आणि या कडलास जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीकडे ते कसं पाहत आहेत, आपण जाणून घेऊया. सगळे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, त्यांच्या मनातल्या भावना काय आहेत. यांना पुढं आता बोला, कसं वाटतंय राजकारण काय चाललंय सांग, कमलापूर बद्दल बोला.
कमलापूरमध्ये राजकारण चांगल्या पद्धतीने चालू आहे.
बर बर
सांगोला तालुका विकास आघाडीकडे दोन्ही दीपक आबांचा गट आणि शेतकरी कामगार पक्ष दोघांचं मिळून चांगल्या पद्धतीनं.
बर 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 मन जुळलंय का दोघांचं व्यवस्थित?
नाही, पूर्वीपासूनही जुळलेलं ना, आतालाही चांगलंच आहे.
जुळलेलं आहे, पण लोक अफवा पसरवत होते बाबा असं तसं.
नाही नाही, चुकीचं आहे. कमलापूरमध्ये चांगल्या पद्धतीचं कार्य चालू आहे.
बर बर काय लीड मिळेल का इथनं?
लीड शंभर टक्के यावेळेस लीड मिळणार आहे.
बर, विधानसभेला काय परिस्थिती होती?
विधानसभेला आमच्या गावातून एक हजार मतं गेली होती फक्त, संपूर्ण गावातून.
बर, लीड होती संपूर्ण गावातून. बर बर
नाही, लीड नाही, एक हजार ऐंशी मतं फक्त गेलेली आहेत.
बर त्याचा वचपा काढणार का आता?
त्याचा वचपा ह्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के काढला जाईल.
शंभर टक्के काढणार. ओके अण्णा, तुम्ही या आजोबा. ज्येष्ठ मंडळीने बोलणं गरजेचं नाही.
बोला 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 की असू दे, बोला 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 बोला.
काय तर बोलावं लागतंय, काय तर बोला, फक्त वाईट बोल नका, चांगलं बोला. काय वाटतंय नेमकं सांगा. तरुण मंडळी पळतेत सगळे, निवडणुकीचा माहोल खूप मोठ्या पद्धतीने सुरू आहे. ज्येष्ठ मंडळी म्हणून तुमचं कर्तव्य आहे की तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांना संदेश म्हणजे काय माहीत आहे का, हे दोन जे उमेदवार आहेत हे आमच्या घरातलंच आहेत आणि ह्या उमेदवारासाठी आम्ही जीवाचं रान करणार.
हम्म हम्म बर बर
आमच्या कमलापुरात जे कार्यकर्ते आहेत, आमचे डेप्युटी सरपंच, सरपंच, हे आम्ही सगळी एक होऊन ही जी अफवा उठवते ती ह्या अफवेचं कसं तोंड खाली घालायचं हे आम्ही ठरवलं.
बर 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 हम्म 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 शेतकरी कामगार पक्षाला शिपूट कापलेला पक्ष म्हणले ते, थोडक्यात बोला.
शि शिपूट कापणारे पक्ष म्हणली जरी असली तर आम्ही त्यांना शिपूट वर आहे का खाली आहे ही दाखवून देणार.
बर, हे दाखवून देणार, मतदानात दाखवून देणार. ओके दादा, काय नाव? निखिल पुढं. काय नाव दादा?
मी आजनाळ गणातून उभा आहे, मी उमेदवार आहे.
बर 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 काय कसं कसं चाललंय प्रचार?
बापू जावीर माझं नाव आहे. आज दोन दिवस झालं आमचे सहकारी नंदकुमार शिंदे आम्ही फिरतोय.
बर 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 बर
एकदम चांगलं वातावरण आहे, एकदम पॉझिटिव्ह वातावरण आहे. फक्त अफवा आहेत की असं झालं तसं झालं, काय सोशल मीडियाच्या माध्यमातून एका ठिकाणी मुरुम टाकायचा आणि ते दहा ठिकाणी फिरवायचं, एवढंच काम आहे.
बर पण चांगला आहे की मुरुम डीपी जर मिळायला लागले, लाईट नसू द्या पण मिळायला लागले ना.
अहो तुम्ही आज आज टाकला मुरुम हो, पाच वर्ष त्या लोकांचं कोण बघणार आहे? तुम्ही ठेकेदार आहे,
अहो पण ऐका की लाईट जरी डीपीला नसली तर मिळायला लागले महत्वाचं हो.
हाय का त्यांना जोडून द्यायचं परमिशन?
लाईटची गरज नाही ना, डीपी महत्वाचं आहे लोकांना.
अहो लो कर त्याला कनेक्शन नको का? डीपी घेऊन काय त्याकडे बघत बसायचं का नुसतं?
काय गरज आहे? तुम्ही डीपी बघितला, फोटो काढला, बाद झालं ना.
तुम्ही चालत नाही ना लोकांना.
हा
डेप्या देते ती.
बर
आता बऱ्याच उमेदवारांनी डेप्या दिल्या, त्या पोल टाकल्या, तर वर्ष वर्ष झालंय.
बर
मी ड्रायव्हर आहे ट्रॅक्टरचा, तीच डांब रवलेलं उपसून नेऊन मी दुसरीकडे टाकले.
बर क्या बात आहे, म्हणजे खूप चांगला वापर केला तुम्ही.
हा.
बर निखिल पुढे.
नंदुबाजू.
मंडळी, ह्या ठिकाणी जी कमलापुरातील लोक आहेत, जी खरं तर प्रचाराचा धडाका या ठिकाणी लावलेला आहे, आपण त्यांच्या माध्यमातून काही गोष्टी जाणून घेतोय. काही मंडळी आपापली मतं व्यक्त करतायत आणि माझ्यासोबत झेडपीचा जो उमेदवार आहे ते स्वतः आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच आपण जाणून घेणार आहे काय परिस्थिती आहे भाऊ इथली.
खरं तर या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असताना स्वर्गीय आबासाहेब व स्वर्गीय काकासाहेब यांच्या विचारानं प्रेरित झालेला हा मतदारसंघ आहे. निश्चितपणानं आबासाहेबांचं वर्चस्व ह्या मतदारसंघावर नेहमीच राहिलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं आता सध्याचे विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे दोन्ही गट या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही निवडणूक लढवत आहोत.
पण तुम्ही आता आवर्जून या ठिकाणी उल्लेख केला की प्रचाराचा नारळ फोडलेला आहे, कमलापुरातील सर्व नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, पण तुम्ही जनशक्ती आणि धनशक्तीचा उल्लेख केला, हा काय नेमका प्रकार आहे?
नाही, जनशक्ती आणि धनशक्तीचा प्रकार म्हणजे समोरचा उमेदवार इतका धनाढ्य आहे, धनाढ्य उमेदवार आहे आणि अशा धनशक्तीचा उमेदवार समोर मैदानात येऊन मला निवडणूक आयोगाला एक आव्हान करायचं आहे.
धनाढ्य हां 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 हम्म हम्म निवडणूक आयोगाला
निवडणूक आयोगाला मी आपल्या माध्यमातून आव्हान करू इच्छितो.
हम्म हम्म
जनतेची कामं होत आहेत पण जनतेची फसवणूक यातून व्हायला लागलेली आहे, फसवणूक व्हायला लागलेली आहे.
फसवणूक काय होते फसवणूक?
आज या ठिकाणी जे शेतकऱ्यांना डीपी बसवून देण्याचं आश्वासन दिलं जातं तर ते निश्चितपणानं हा फक्त फारस आहे, निवडणुकीपुरता फारस आहे.
हम्म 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 हम्म
माझी विनंती अशी राहील की ह्या हे विद्युत डीपी शेतकऱ्यांच्या खरंच अडचणीचा विषय आहे, कारण का शासनाने या ठिकाणी धोरण स्वीकारलेले गेल्या दीड वर्षापासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेती पंपाचं कोटेशन भरून घेतलं जात नाही.
हम्म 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 हम्म
सौर ऊर्जेवर या ठिकाणी शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं आणि सौर ऊर्जेवर पंप देऊन शेतकऱ्यांनी सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेती पंप घेऊन शेतीचं सिंचन सिंचनाखाली आणावे असं शासनाचं धोरण आहे.
हम्म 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 हम्म
तर आज हे नव्यानं डीपी बसवलेले जोडणार आहे कोण, त्याला विद्युत जोडणी देणार आहे कोण?
हम्म हम्म पण चौकडे चालू आहे हा अजेंडा जर बघितला तालुक्यातच राबवलं.
हा चालू आहे. हे फसवणूक आहे, जनतेची फसवणूक आहे, जनतेच्या डोळ्यात धुळपेक आहे आणि आम्ही ती धुळपेक अजिबात करणार नाही, आम्ही अजिबात होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही.
बर, हा हा होऊ देणार नाही. बर, पण पण आज प्रचाराचा खरं तर नारळ फोडला किंवा तुमची उमेदवारी अनपेक्षित खरं तर ठरली, अशा पद्धतीची परिस्थिती असताना तुम्ही प्रचाराचा धडाका लावला, लोकांच्या समस्या समोर काय काय येत आहे?
लोकांच्या समस्या समोर येत असताना लोकांना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हा परिषदेची कर्तव्य आम्ही समजावून सांगतो.
हा हा
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुम्हाला शेतकऱ्याच्यापर्यंत काय देता येईल, लोकांना काय तुम्हाला त्याच्या विविध योजनांचा फायदा करून देता येईल, लोकांना जिल्हा परिषद सदस्याचं महत्त्व आणि जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो ह्या गोष्टी आम्ही सांगून सांगू शकतो लोकांना.
हम्म हम्म हम्म
आणि ह्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आमचे उमेदवार या ठिकाणी बापू जावीर आहेत.
हम्म
तर आमच्या दोघांची जोडगोळी अशी आहे की प्रशासनातला दांडगा अनुभव आम्हाला आहे. मी गेली पाच वर्ष पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलेलं आहे, आबासाहेबांच्या सोबत काम केलेलं आहे, मी आबासाहेबांच्या विचाराबरोबर काम केलेलं आहे आणि आबासाहेबांचा विचार आणि तोच विचार बाबासाहेबांचा विचार आहे आणि त्याच विचाराचे आमदार बाबासाहेब आहे.
हम्म
त्यांच्या विचारातच प्रेरित होऊन त्यांच्या विचाराबरोबर राहून या तालुक्याचा, या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
नंदुभाऊ, तुम्हाला मी इथंच थांबवतोय, अजून काही लोक आहेत, आपण त्यांच्या माध्यमातून खरं तर काही गोष्टी जाणून घेणार आहे. पुढे या तुम्ही.
तुमचं नाव सांगा अण्णा.
माझं नाव सदाशिव दुगडा अनुसे.
बर, काय राजकीय वातावरण काय चाललंय इथलं?
सध्या कसं आहे, कमलापूर हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि आबासाहेब सुद्धा प्रचाराचा पहिला नारळ फोडत असताना कमलापूरच्या आराध्य दैवत मारुतीला पहिला नारळ फोडून आबासाहेब प्रचाराची सुरुवात करत होते, तशीच आज सुरुवात केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म हम्म. हा हा.
म्हणजेच कमलापूर हा मारुती जागृत आहे, त्यामुळे जागृत मारुतीचं दर्शन ह्या दोन्ही उमेदवारांना झालेलं आहे आणि त्यानिमित्त माझ्या मते यश तर त्याला शंभर टक्के खात्रीशीर यश आहे, शंभर टक्के.
हम्म हम्म. येस. पण आता बघितलं तर शहाजी बापूचं जे राजकारण होतं कुटील तेच कुठं झालेलं दिसतंय का तुम्हाला ह्या गटामध्ये?
एक सांगतो, कुटिलता आपण बाजूला सारायची, कुटिलता आपण घेऊन त्या कुटिलतावर टीका करायची नाही, कुटिलतावर आपण कामानं मात करून दाखवायची, टीका कधी कोणावर करायची नाही.
बर, हा. बर बर बर.
हे आबासाहेबांचं तत्व आहे आणि ह्या तत्वाला धरून नंदुभाऊ शिंदे यांना आबासाहेबांच्या सहवासाचा पंधरा ते वीस वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे तिथं नंदुभाऊ सुद्धा त्यावर टीका करणार नाहीत.
हा. हा हा. पण पुढचा विरोधक जे आहे ते पूर्ण खरं तर पैशाचा मजबूत असलेला.
असू दे की, एक सांगतो, पैसा किती असू द्या, लो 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 पैशापुढं कसं आहे, लोक झुकत नाहीत, लोक आबासाहेब प्रेमी आहेत, पैसे प्रेमी नाहीत, त्यामुळे पैसे किती बी असू द्या हो, तिकडे बंधारा वगैरे बांधता येतील पैशाचं, इथं नाही काय चालत पैशाचं,
हा. हम्म हम्म. हम्म हम्म. पण ही उमेदवार पैशाच्या जोरावर निवडणूक बळकावणार नाहीत का?
अजिबात नाहीत. हे जे उमेदवार दोन्ही आहेत, कर्तव्यदक्ष आहेत आणि प्रशासनाचा अनुभव असणारे उमेदवार आहेत.
हम्म. हा.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.